नवीन वर्षाचं स्वागत करतो नवीन हिंदू वर्ष दिन साजरा करतो पण आम्ही नवीन वर्ष साजरा करत असताना का साजरा करतो याच कधी आत्मपरीक्षण केलं का तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का की तिथूनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा स्मृती दिन ज्या दिवशी येतो काही जण अधिक मास पाळतात महिनाभर संभाजी राजांचं अभिवान वादन म्हणून अधिक मास पाळतात ती सगळी मंडळी छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या जा ज्या दिवशी स्मृती दिन साजरा करतो दुसऱ्या दिवशी तिथीनुसार सांगतोय पाडवा साजरा करतात म्हणजे ज्या दिवशी आपला राजा मारला गेला ज्या दिवशी आपल्या राजाला हलहाल करून एकोणचाळीस चाळीस दिवस त्यांना छळलं आणि नंतर मारलं त्याच्या बरोबर दुसऱ्या दिवशी लगेच नवीन कपडे वगैरे घालून आनंदाचा उत्सव कसा काय असू शकतो काय या गुढी पाडव्या मागच कधी आम्ही आत्मपरीक्षण केलंय मी, आत्म के मी दिवसभर बोललो नाही पण मला लोकांना खरंच त्यांची क्यू सुद्धा येते आणि त्यांना खरं सांगावं सुद्धा वाटत म्हणून मी आपल्या समोर आलो प्रामाणिकपणे सांगा गुढी महाराष्ट्रात पण फक्त उभी केली जाते बाहेर अजिबात नाही काही जणांनी पर्याय दिला की राम अयोध्यामध्ये परतला म्हणून सगळ्यांनी गुढी उभी केली मग अयोध्यामध्ये गुड्या उभ्या राहायला पाहिजे का नाही फक्त महाराष्ट्रातच का काहीतल्या सनातनी मनुवादी व्यवस्थेने आमचा संभाजी राजा संपवला म्हणून आनंद उत्सव साजरा करतात नवीन कपडे घेतात सोनं नाणं घेतात साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणतात स्वराज्याचा दुसरा छत्रपती इतक्या क्रूरपणे त्या औरंग्याने आणि त्याच्या चांडळ चौकडीने कटाने पकडून त्या ठिकाणी मारलं गेलं त्या, मार त्या राजाच्या दिनाच्या दुसऱ्या दिवशी पाडवाच असतो एक लक्षात घ्या मराठा बहुजनांचे जे काही तुम्ही आम्ही सण साजरे करतो एकदा बारकाईनं चिकित्सा करा मला असं वाटतं ते पराभवाचे देव सण असावे परंतु ते आनंदात साजरे केले जातात इथल्या धर्म मार्तंडाच्या सनातनी वृत्तीच्या मानसिकतेमुळे म्हणजे ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रासमोर आला परंतु संभाजी ब्रिगेड परिवर्तनवादी पुरोगामी संघटना तुम्हाला आठवत असेल गेल्या वीस बावीस वर्षापासून माझ्यासारखा एकदम सामान्य कार्यकर्त्यापासून इतिहास संशोधक वक्ते महाराष्ट्रभर खरा इतिहास सांगत फिरतात मग आम्ही गुढे पाडव्याला काय केलं पाहिजे माझ्या घरात छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही घरामध्ये भगवा झेंडा लावला तुम्ही पाहताय भगवा तोच फडकतोय आम्हाला वाटत नाही की आमच्या राजाला इतकं वाईट पद्धतीने मारलंय तरी पण आज बऱ्याच जणांनी गुढी उभी केली त्याच्यावर पण मला बोलायचं मग संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी गुढी पाडवा साजरा करणं हे कुठल्या हिंदू धर्माच्या तत्वात बसत मला स्पष्टपणे सांगा कुठला हिंदू आपल्या घरातला एखादा कर्तापुरुष पुरुष गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत असेल विचार करा जरा मेंदूला बुद्धीला चालना द्या चिकित्सा करा या महाराष्ट्रातला देशातला कुठला असा हिंदू आहे की आपल्या स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपती च दुसऱ्या धन्याचं अत्यंत क्रूर पद्धतीनं मृत्यू झाला असेल ना मी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणतो हे कुणी आणलंय याचा कधी विचार केला एक चिकित्सा केली बर गुढी कशा पद्धतीने असते मी टीका करत नाहीये मी फक्त फरक सांगतोय माझ्या घरातला भगवा आणि तुमच्या घरातली गुढी फक्त कल्पना करा काय करतो आम्ही आम्ही गुढी कशाचं प्रतीक म्हणून उभी करतो काही अडचण नाही तुमच्या त्या मानसिकतेचा प्रश्न आहे तरी पण मला प्रश्न विचारायचा तुमच्या माझ्या या महाराष्ट्रातल्या देशातल्या जगातल्या प्रत्येक कुटुंबाचं अर्थात त्या घराचं सगळ्यात मोठं आभूषण असते तरी त्याच आपल्या घरातल्या स्त्रीची महिलेची आपण साडी घेतो चोळी घेतो बांबू घेतो त्या साडी मध्ये आपण बसवतो त्याच्यावर पालता तांब्या ठेवतो पालता कधी ठेवतात तो शिवशाही पालती घातली म्हणून तुमचं स्वराज्य आता बुडवल्यासाठी आम्ही कार्यतत्पर आहोत म्हणून आम्हाला तुमचं काहीच मान्य नव्हतं आम्ही ते आता पालत घालतोय म्हणून काय या मागचा इतिहास काय मला माहित नाही आणि तुमच्याकडं जो तुटका पुटका काही वेगळा मांडला असेल मला माहित नाही आणि मग तो आमच्याच दाराच्या समोर आम्ही त्या बांबूच्या ह्याच्यावर आम्ही ते आभूषण लावतो आणि त्याच्यावर परत आपण कडुलिंबाचा वापर कधी करतो लक्षात घ्या मला काय सांगायचंय कधी करतो कडी लिंबाच एकटा एखाद एक घरातलं मयत झाल्यानंतरच आरोग्याच वगैरे लिंबाच्या बाबतीत ते पर्याय सांग आणि मग ते त्याच्यामध्ये हे गेलं होतं आणि तोच सगळ्यांना वाटलं सुद्धा जात आणि गोड पण ठेवलं जात साखराचा हा लक्षात घ्या मला तुमच्या धार्मिक भावनांना हात नाही घालायचा मला एवढंच सांगायचंय राजा मारला गेला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी दिवस कसा काय असू शकतो एवढाच माझा तुम्ही आम्ही जर हिंदू असाल आणि आपण जर संभाजी राजाला मानत असू आपण शिवरायांना मानत असू तर मग आम्ही कल्पना करणार आम्ही दिवसभर नाही बोललो त्याच्यासाठी पण आता दिवसाच्या सरते शेवटी मला यासाठी बोलावं लागतंय की तुम्ही घरात गुढी उभी केली असेल तुम्ही तुमच्या मनाला विचारा तुमच्या पर्यंत प्रवर्धानाच त्या मार्गाने मेसेज आला सगळं सगळं आलं तुम्ही सुधारणार कधी आहात याच्यावर विचार कधी करणार आहात याचा आत्मपरीक्षण आम्ही कधीच करणार नाही का आम्ही आमच्या आपल्या घरावर तुमच्या घरावर, घरावर भगवा झेंडाच उभा केला पाहिजे पाडव्याला भगवाच असला पाहिजे का भले आपल्या राजाला जरी इतका मनुष्य पद्धतीने केला असेल तरी आपल्या राजाच्या सन्मानाप्रती तो भगवा तसाच ठेवत राहिला पाहिजे काय केलं नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमच्या आपल्याला माहित नाही आपण त्यावेळेस नव्हतो छत्रपती संभाजी महाराजांनी या स्वराज्यासाठी किती संघर्ष केलाय नाही कधीच थांबले बसले तुमच्यासारखी माझ्यासारखी आयुष्य आरमद आयुष्य नाही ते जगले फक्त लढत राहिले स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्वराज्य विस्तार होता म्हणजे हिंदवी स्वराज्य होत त्या स्वराज्यासाठी लढले कपटानी त्यांना पकडून दिलं आणि त्यांचा अंत झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही आनंद उत्सव साजरा करू शकतो कसं काय उत्तर आम्ही कधीच पुस्तकामध्ये चालणार नाही कुणाला विचारणार नाही याच्यावर आत्मपरीक्षण करणार नाही ठीक आहे बरेच जण म्हणतात पहिल्यापासून चालत आले घरातली मंडळी म्हणतात आई वडील म्हणतात आजी आजोबा म्हणतात पण त्यांनी चिकित्साच नाही ना केली कधी आम्हाला आमचा हिंदू धर्म चांगला वाटतो आम्हाला आमचा धर्म प्यारा आहे परंतु आमच्या धर्मातल्या जर काही चुकीच्या गोष्टी असेल आम्हाला फक्त बोलू तर द्या चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं हे आम्हाला कळू तर द्या आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला तुम्हाला आम्हाला गुढीच उभारायची ना भगवा झेंडा उभा करा ना साडी चोळी कशासाठी एकीकडे महिला अत्याचाराच्या किंवा इतर गोष्टीसाठी हे करायचं ज्या राजाने महिलांचं संरक्षण केलंय त्याच राजाच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी तशी गुढी उभा करायची मुरार जगदेवाने पुन बेची राग केलं होतं पुण्यामध्ये दहशत होती मुरार जगदेवाची आणि पहार रोवली होती आणि त्याच्यावर एक कवटी अशी वर ठेवली होती आणि सांगितलं होत की तुम्ही जर इथं आता राहायला आले किंवा तुम्ही जर राहणार असाल तर तुम्ही जगू नाही शकणार तुम्हाला ते सहन होणार नाही आणि तुमचा निर्बवून शुढेल किंवा अजून काय असेल दहशत निर्माण केली होती पण लक्षात घ्या जिजाऊंनी ती पहार उकडून टाकली आणि बाल घेऊन सोन्याचा डांगर चालवला लोकांच्या मनातली दहशत कमी केली आणि हे पुनः वसवलं कधी गेलाय का त्या लाल महल मध्ये जाऊन बघा पुण्यामध्ये इतिहास आम्हाला माहित नाही परंतु इतिहास समजून घेणं गरजेचं आहे भगवा झेंडा उभा करून गुढी साजरी करावी इथून पुढच्या वर्षी तरी एवढीच माफक अपेक्षा जय शंभूराजे जय शिवराय विचार करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पाठवा इतरांना आणि पटलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा प्रत्येक आपल्या माणसापर्यंत धन्यवाद